नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर आज आपण पाहणार आहोत सामाईक क्षेत्र म्हणजे काय आणि त्या जमिनीची खातेफोड कशी करायची. अनेक कुटुंबांमध्ये वडिलोपार्जित जमीन अजूनही एकत्र असते, पण सात छेद बारा वर नाव वेगळं हवं असेल, कर्ज काढायचं असेल किंवा वाद टाळायचा असेल तर खातेफोड खूप गरजेची असते. सामाईक क्षेत्र म्हणजे काय मित्रांनो? जेव्हा एकाच जमिनीवर एकापेक्षा जास्त लोकांची नावे असतात, उदा भाऊ, काका, चुलत भाऊ, वडील, आई, वारसदार, तेव्हा ती जमीन सामाईक क्षेत्र म्हणून ओळखली जाते. सात छेद बारा उतार्यावर सर्वांची नावे एकत्र असतात, स्वतंत्र हिस्सा दाखवलेला नसतो. खातेफोड म्हणजे काय? खातेफोड म्हणजे सामाईक जमिनीचे कायदेशीर वाटप, ज्यात प्रत्येक हिस्सेदाराचा स्वतंत्र हिस्सा, स्वतंत्र गट नंबर, उपविभाग, स्वतंत्र सात छेद बारा तयार होतो. खातेफोड का करावी? खातेफोड करण्याचे फायदे. एक, प्रत्येकाला स्वतःचा सात छेद बारा मिळतो. दोन, जमीन विक्री खरेदी सोपी होते. तीन, बँक कर्ज, पीक कर्ज सहज मिळते. चार, भावकीत वाद टाळता येतो. पाच, शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. खातेफोड करण्याचे प्रकार. खातेफोड दोन प्रकारे करता येते. एक, सहमतीने खातेफोड. सर्व हिस्सेदार तयार असतील, कोणताही वाद नसेल, प्रक्रिया जलद आणि सोपी. दोन, वादग्रस्त खातेफोड. एखादा हिस्सेदार तयार नसेल, भांडण केस असेल, न्यायालयीन प्रक्रिया करावी लागते. आज आपण सहमतीने खातेफोड सविस्तर पाहणार आहोत. खातेफोड करण्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. स्टेप एक ते सात बारा आणि कागदपत्रे तयार करा. सध्याचा सात छेद बारा उतारा. आठ ए उतारा. सर्व हिस्सेदारांचे आधार कार्ड, रेशन कार्ड, ओळखपत्र, वारस नोंद असल्यास त्याचे कागद. स्टेप दोन, हिस्से ठरवणे. प्रत्येकाचा हिस्सा किती, क्षेत्रफळ किती येते, कोणता भाग कोणाला, हे सर्व लेखी सहमतीने ठरवा. स्टेप तीन, मोजणी अर्ज. तालुका भूमी अभिलेख कार्यालयात मोजणीसाठी अर्ज करायचा. सरकारी मोजणी अधिकारी येऊन प्रत्यक्ष शेतात मोजणी करतात. स्टेप चार, नकाशा तयार. प्रत्येक हिस्स्याचा स्वतंत्र नकाशा, उपविभाग क्रमांक दिला जातो. उदा बारा छेद एक, बारा छेद दोन. तहसील कार्यालयातील प्रक्रिया. मोजणी नकाशासह खातेफोड अर्ज तहसीलदारांकडे. सर्व हिस्सेदारांची सही, अंगठा. हरकत असल्यास नोटीस, हरकत नसेल तर मंजुरी. सात छेद बारा वर खातेफोड नोंद. तलाठी कार्यालयात नोंद. फेरफार म्युटेशन एंट्री. नोंद मंजूर झाल्यावर नवीन स्वतंत्र सात छेद बारा उतारे मिळतात. खातेफोड प्रक्रिया पूर्ण. महत्त्वाच्या सूचना लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व हिस्सेदारांची सहमती फार महत्त्वाची. मोजणी न करता खातेफोड होत नाही. फसवणूक टाळण्यासाठी स्वतः हजर रहा. गरज असल्यास वकील, तलाठी सल्ला घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शेतकरी व जमीन विषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.